की ओबीसींच्या सभाला न बोलवल्यामुळे तुमच्या डोळ्यातून अश्रू आले किंवा काय काय माझ्या वाचण्याच्या पोस्ट आल्या?
असं सभेला न बोलवल्यामुळं अश्रू आले असं नाही, तर जे कुटुंबियावरती हल्ले झाले किंवा ट्रोल केलं जातं आहे किंवा व्हिडिओ रेकॉर्डिंग करून ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न होतो आहे, मुलांवरती हल्ले होत आहेत, या निमित्तानं मी थोडंसं भावनिक झालो. सभेला बोलवलं अथवा नाही बोलवलं, आपलं तर हे आंदोलन सुरूच आहे. 500 लोकं असली तरी आपण तिथं जातोच, 5,000 असली तरी जातो आणि 50,000 असली तरी जातोच. त्यामुळं न बोलवणे बोलवणे हा विषयच नाही. ओबीसीची चळवळ लढत लढत असताना काय समस्यांना सामोरं जावं लागतं हे अनुभवतो आहे, बाकी काही नाही.
पण आता भुजबळांच्या समता परिषदेच्या जे काही आता सभा होत आहेत, तर ओबीसींमध्येच कुठेतरी एकजूट दिसत नाहीये का? एकवाक्यता नाहीये का या लढ्यामध्ये?
मला असं वाटत नाही. नेत्यांच्या मनात जर कोणाच्या काही असेल तर माहिती नाही मला, पण जनतेच्या मनामध्ये अशी कुठलीही फूट नाही आहे. आणि राहिला प्रश्न समता परिषदेच्या मेळाव्याचा, तो त्यांचा मेळावा आहे, त्यामुळं असं फोटोवरून वगैरे असा काही विषय येत नाही.
पण भुजबळ साहेबांनी आता जो काय त्यांची नागपूरला रॅली झाली, आता बीडमध्ये होतीये, लोकांची डिमांड होती की तुम्हाला बोलवलं पाहिजे, तर त्याच्यावरनं ही सगळी अस्वस्थता सुरू आहे की हाकेंना का बोलवलं जात नाही?
नाही, सामान्य माणूस म्हणून त्यांना प्रश्न पडू शकतो, पण मी भुजबळ साहेबांना मानणार आहे, भुजबळ साहेबांचं नेतृत्व मानणार आहे. कालही भुजबळ साहेबच माझे नेता होते, आजही आहेत आणि उद्याही राहतील. मंत्रिमंडळामध्ये खऱ्या अर्थानं खमकी भूमिका घेणारे म्हणून भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम केलं. मुळात मी या ओबीसी चळवळीमध्ये येण्याचं कारण असं आहे की भुजबळ साहेबांवरती होणारे हल्ले आणि आरक्षणासंदर्भातली वस्तुस्थिती थोड्याफार प्रमाणात मला अभ्यासता आली, थोडीफार मला त्यातल्या बऱ्यापैकी गोष्टींचा मी एक त्यामधला आंदोलक जसा आहे तसा अभ्यासक आहे. त्यामुळे मी भुजबळ साहेबांच्या ठामपणे पाठीशी उभं राहायचं किंवा त्याचा प्रतिवाद करण्याचं ठरवलं आणि गेल्या 2-3 वर्षाच्या कालावधीमध्ये मी भुजबळ साहेबांच्या प्रत्येक गोष्टीला प्रतिवाद करताना मी घडलो आहे आणि इथंपर्यंत आलो आहे.